नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनैतिक संबंधाच्या संशयातून माळशिरस तालुक्यात एका वृद्धाचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. रात्री झोपेत असलेल्या वृद्धाच्या डोक्यात मोठा दगड घालून डोक्याचा चेंदामेंदा करण्यात आला आहे, तर धारदार हत्याराने संपूर्ण शरीरावर अनेक वार करत त्यांचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर अकलूज पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतल्याचं समजतंय. माळशिरस तालुक्यातील शेवटचे गाव असणारे गणेश गाव इथे गुरुवारी मध्यरात्रीला घडलाय रक्तरंजित खुनाचा थरार. शेतातील नवीन बांधकामामध्ये शनाप्पा व्यंकू वाघमोडे, वय 60, राहणार गणेशगाव, तालुका माळशिरस, हे रात्री झोपले होते. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या डोक्यात मोठा दगड घालून डोक्याचा चेंदामेंदा केलाय, तर शरीरावर अनेक वार करून त्यांना जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. त्यानंतर त्यांचा एक हात देखील धारदार हत्याराने तोडण्यात आला. हा रक्तरंजित थरार मध्यरात्रीच्या काळोखात घडला. आजूबाजूला कुणीही नसल्याने या घटनेची चाहूल कुणालाच लागली नाही. शुक्रवारी सकाळी त्यांचा मुलगा शनाप्पा वाघमोडे यांना उठवायला गेला असता ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर पोलिसांना खबर देण्यात आली, तेव्हा घटनास्थळी पोलीस दाखल झाले. अकलूज पोलीस पंचनामा करत असताना दिसून आले की आरोपीने इतक्या निर्दयपणाने खून केला होता की संपूर्ण शरीरावर धारदार हत्याराने अनेक वार केले होते. पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता त्यावेळी त्यांना सांगण्यात आले की शनाप्पा वाघमोडे यांचे त्यांच्या शेतातील एका महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय लवंगीच्या संतोष वाघ याला होता आणि त्यातून त्यांची अनेक वेळा वाद देखील झाले होते. याच संशयातून त्याने आपल्या वडिलाचा खून केल्याची फिर्याद अकलूज पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे.